बघा आता आम्ही गल उचलतो, पिशवी गल. हे बघा मित्रांनो आलेले आहेत, हे बघा तुम्ही पाहू शकता. थांबा दाखव रे. हे आहे, हे बघ मित्रांनो किती भेटली. खतरनाक पक्का काम केलाय पिशवी गाल्याने. हा बघा एक नंबर.
काय डाग मार.
नमस्कार मित्रांनो, KETAN BEDEKAR YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण कॅरी बॅगपासून आपण म मासेमारी करणार आहोत. न कॅरी बॅगमध्ये मित्रांनो मच्छी येतात ते आपण आज बघणार आहोत. तर चला मित्रांनो वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नाही बघा आपली पलटण आलेली आहे आणि आता इथं कॅरी बॅग टाकली, कॅरी बॅगचा गल टाकले आहे. आता बघूया ते गलामध्ये आपल्याला काय भेटता येतो.
अरे नाही तिकडे भारीची तोरली.
तो कॅरी बॅग की हम गल बना रहे हैं. तर थोड्या टायमाने आपण उचलू, बघूया आपल्याला काय भेटतं. हे बघा दुसरी पण कॅरी बॅग आहे, पिशवी पिशवी त्या पिशवीमध्ये मैद्याचा पीठ टाकला आहे आणि ती डायरेक्ट नईमध्ये ह्याच्या हे बघा एवढं मित्रांनो मासे पकडलेत. हे बघा इकडे सुद्धा येईल. आता तो बघा बघा टाकताय. हा बघा पिशवी टाकले त्याने.
गेली गेली.
बघा आता मी गल उचलताव, पिशवी गल. हे बघा मित्रांनो आलेले आहेत, हे बघा तुम्ही पाहू शकता. थांबा दाखव रे. हे बघा, हे बघा नया जुगाड. हे बघा मित्रांनो, बघा छोटी साईज आहे मित्रांनो मच्छीची, पण एक नंबर काम पच्चीस. आणि मित्रांनो हे बघा हे नवीन नवीन आयडिया आणतात मधीन बाटली गल, आता मित्रांनो पिशवी गल. आता काय दिवसांनी मला वाटतंय बरणी गल येणार आहे, त्याची पण व्हिडिओ मी काढीन तुम्हाला दाखवीन.
शास्त्रज्ञ शास्त्रज्ञ आहे.
बरणी गलामध्ये पण मित्रांनो मासं भेटतात. ही भोय मच्छी आहे सगळी, निव्वळ भोय मच्छी आहे.
परशा घेंडवेल टाकते परशा.
पिशवी गल वरत आहे.
हो
कडक. हे बघा मित्र,
हे बघा मित्रांनो,
हे काय रे काय, हे बघा मित्रांनो दाखव अशा खाली वर पाणी वर.
हे बघा. अरे बाबा, अरे देवा. अरे बाबा,
कडक रे. आता टाकलेलं होतं साले त्याच्यात अगोदर.
कडक रे. हे धर जमा कर बस.
आई आई हे बघ मित्रांनो किती भेटले.
खतरनाक पक्का काम केलाय पिशवी घाल्याने. हा बघा एक नंबर.
काय टाक पारस.
इकडे पण भेटलेले आहे.
कारते कारते.
नको परत आम्ही बाटली पिशवी गळ उचलाय जात आहोत. तर बघूया पिशवी गळ्यात काय अटकलाय तो. कुठे टाकलास? उचल. हे बघा आलेले आहेत. वरतून दाखव ते कार. बस चल बस. आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.